नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, मी सध्या डॉक्टर उत्तम दादा राठोड यांच्या निवासस्थानी आलेलो आहो. घराणेशाही न्यूज चॅनल आणि डॉक्टर उत्तम दादा राठोड यांच्या दोन बाईट झाले यापूर्वी. त्या बाईटमुळे प्रस्थापिकांचे येणे स्थानिक आमदार, राज्यमंत्री, माजी कॅबिनेट मंत्री, रनिंग कॅबिनेट मंत्री यांच्या पायाखालची वाळू घसरत चाललेली आहे, घसरलेली आहे, अशी सर्वत्र चर्चा ऐकायला येत आहे. त्यामुळे आता डॉक्टर उत्तम दादा राठोड यांची बाईट घेण्यासाठी आलेलो आहो आणि त्यांचा जनसंपर्क तुफानी दौरा चालू आहे त्यांचा, त्याबद्दल त्यांची आपण बाईट घ्यायची आहे. मित्रो, नमस्कार डॉक्टर साहेब.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. डॉक्टर साहेब, तुमचे जे आता जनसंपर्क वाढलेला आहे या बाईट दोन बाईट झाल्या तेव्हापासून आणि दारव्हा आणि नेर तालुक्यामध्ये सुद्धा तुमचे दौरे चालू आहे असे आम्हाला फोन येत आहे वगैरे, तर किती गावाचे दौरे झाले डॉक्टर साहेब तुमचे?
ज्यावेळेसपासून मला आदरणीय मातोश्रीमधून ज्या सूचना मिळाल्या आणि त्यावेळेसपासून ज्या कार्याला आपण सुरुवात केली त्यावेळेसपासून मी खेडोपाडी गावोगावी जाऊन सर्वांना भेटी देत आहोत. फार प्रचंड प्रतिसाद आहे, उत्साह आहे आणि सर्वांचं एकच मत येत आहे की आम्हाला परिवर्तन आहे, परिवर्तनाची नादी यावेळेस सर्वांची आहे आणि खेडोपाडी विकासाच्या नावावर फार बोंबा आहेत, विकास झाला नाही खऱ्या अर्थानं, असे सर्वात लोकांचं म्हणणं आहे आणि उत्साहाचं वातावरण आहे. जिथे तिथे आम्ही गेलो तर सर्वच जागी फार आपुलकीची, प्रेमाची भाषा आणि प्रेम आम्हाला भेटत आहे. मी स्वतःला फार धन्य मानतो की सर्व निष्ठावंत शिवसैनिक यांच्यासोबत मला काम करण्याची संधी भेटत आहे. त्याचसोबत खेडोपाडी सर्वांचा मला आशीर्वाद मिळत आहे, थोरल्या मोठ्यांचा आशीर्वाद मिळत आहे. एका गावी तर अक्षरशः 2 ते 3 स्त्रिया ढसाढसा रडल्यावर त्यांनी सांगितलं की डॉक्टर साहेब, आपल्यासारख्या शिक्षित लोकांनी राजकारणाकडे कानाडोळा करू नये, आपल्यासारखे लोक समोर जर गेले तरच समाजाचा उद्धार होईल. त्यावेळेस खऱ्या अर्थानं मी सुद्धा भाविक झालो होतो.
हा, बरोबर, साहजिक आहे.
आता अत्यंत प्रतिसाद मिळत आहे आणि निश्चितच समाजाची उच्च स्तरावर जर माझ्या हातून कार्य होण्याची इच्छा असेल, सर्वांची इच्छा असेल, सर्वांचा आशीर्वाद आहे, तर निश्चितच मी आता या कार्याला, मी स्वतःला या कार्यामध्ये झोकून देत आहोत.
समजा तुमच्या आपल्या पक्षानं याने तुम्हाला पक्षानं तिकीट दिली तर तुम्ही गेल्या 25 वर्षापासून जे आपले आमदार आहेत, दिग्रसला 15 वर्ष झाले, दारव्यातनी दोन दोन वेळा म्हणजे 10 वर्ष आले निवडून, त्यांच्या हातून सुद्धा जे काही कार्य झाले नाही ते हेच तुम्ही कार्य कराल का समाजाचे सर?
निश्चितच मित्रांनो आणि दारव्हा दिग्रस नेर मतदारसंघातील सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, मी आपणा सर्वांना आवर्जून सांगू इच्छितो की काही विकासाच्या नावावर फार मोठे प्रॉब्लेम आजही आहेत. समाजाच्या खऱ्या अर्थानं कोणताही विकास झालेला नाही. आता मागील काळापासून पदोन्नतील आरक्षण ST आणि SC करिता हे संविधानिक आहे, परंतु VJNT करिता ते असंविधानिक आहे अशी अफिडेव्हिट कोर्टामध्ये राज्य शासनातर्फे दाखल करण्यात आली.
हा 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 हा
याच्यावर आमचे मंत्री महोदय किंवा इथे उपस्थित जे काही आपल्या जिल्ह्यामधील आमदार असतील त्यांनी हा प्रश्न साधा उपस्थित करून त्याला विरोधसुद्धा दर्शविला नाही. दुसरी गोष्ट, नॉन क्रिमिलेयरची अट ही शिथिल व्हावी याच्याकरिता कोणत्याही प्रकारचे ठोस पावले या जनप्रतिनिधींनी उचलले नाही.
उचलायला पाहिजे ते उचलले नाही. तुम्ही उचलाल का सर? तुम्ही जर तुमचा विजय झाला.
निश्चितच या ज्या गोष्टी काही झाल्या नाही त्यामध्ये निश्चितच बदलाव करू आणि त्यासाठीच आपण जनतेचे सेवक आहोत, ते तर जनतेचे प्रतिनिधी आहेत, त्यांनी ते हे निश्चितच करायला पाहिजे आणि त्यांच्याकडून ह्या अपेक्षा आहेत.
हा
दुसरी गोष्ट, आजही समाज ऊसतोडीकडे जात आहे, बेरोजगार आहे.
हा हो हो
ऊसतोडीचे लोक आपण मागे बऱ्याच वेळेस समाज माध्यमातून ऐकलेलं आहे की ॲक्सिडेंट झाला, ट्रकचा फार मोठा अपघात झाला आणि त्यामधून बरेच लोक मृत्युमुखी पडलेत.
हा
तर कुठेतरी एक ऊसतोडी लोकांना विमा कवच असायला पाहिजे, यावरही काही विशेष असं कार्य झालेलं राज्य शासनाचं वाटत नाही. तिसरी गोष्ट, ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या काही कार्यकर्त्यांनी मुंबई येथील जागा भूखंड संपादित करून त्यावर बंजारा समाजाचे भव्य आणि दिव्य भवन व्हावे अशी इच्छा होती, परंतु ते परस्पर भूखंड हडपून स्वतःच्या नावावर करण्याचा प्रताप सुद्धा काही लोकांनी केलेला आहे.
हा हा
तर अशा प्रकारच्या बऱ्याच गोष्टी आहे. आणि खेडोपाडी ज्यावेळेस आपण फिरतो आणि मी माझे जे दौरे लावतो आहे त्या जागी मी पाहतो आहे, खेडोपाडी आजही कोणत्याही प्रकारची मूलभूत सुविधा नाही.
नाही,
काही गावी आजही स्मशानभूमीसुद्धा नाही, पक्के रस्ते नाही आणि रोजगार तर फार दूरची गोष्ट आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही. हो हो
तर अशी दुरावस्था, अशी अवस्था समाजाची झालेली आहे. श्रीमंत हा श्रीमंत होत आहे, गरीब हा गरीब होत आहे.
बरोबर.
गरिबाला आजही रोजगारापासून वंचित आहे, मुख्य सुविधांपासून वंचित आहे. जे त्यांचे ते हकदार आहेत त्यांना त्यांचा हक्क मिळाला पाहिजे आणि जनप्रतिनिधीचं हे काम आहे.
हा हा
हे कार्य बरोबर चालू नसल्यामुळं लोकांना परिवर्तनाची नादी आहे.
बरोबर बरोबर. तर डॉक्टर साहेब, जवळपास 25 ते 30 वर्षापासून, 25 वर्ष निश्चित झालेले आहे. तर तुमचा डॉक्टर व्यवसाय म्हणून तुम्ही डॉक्टरकी करत आहात, त्यामुळे तुमचा जनसंपर्क सर्व सामान्य लोकांसोबत, सर्व लोकांसोबत आलेला आहे, येत आहे. त्यामुळे अशी चर्चा आहे सर्वत्र दिग्रस मतदारसंघातून की बा डॉक्टर साहेबांचा संपर्क जास्त असल्यामुळे त्यांना जर तिकीट मिळाली पार्टीची मशाल चिन्ह तर डॉक्टर साहेब नक्कीच विजय होणार, अशी प्रतिक्रिया लोकांची आहे. त्याच्यावर काय सांगाल डॉक्टर साहेब तुम्ही?
मी मागील जवळपास 20 वर्षापासून अहोरात्रंदिवस सर्वांची सेवा करतो, रंजला गांजल्यांची सेवा करतो. व्यवसाय करत असून सुद्धा त्यामध्ये फार गरीब गरजू लोक आहेत, त्यांना सुद्धा मी बऱ्याच वेळेस आर्थिक त्यांना सूट आम्ही माझ्या हॉस्पिटलच्या मार्फत देत असतो.
हा हा हा
मी दारव्हा दिग्रस नेर या मतदारसंघासाठी एक नौखा म्हणून नाही, मी आदरणीय बाळासाहेब असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा मी निष्ठावंत एक शिवसैनिक म्हणूनही काम करतो, बऱ्याच वर्षापासून काम करतो.
बरोबर.
काही लोक आता नौखे जोडले असतील आणि ते उमेदवारीबद्दल विचार करत असतील तर पक्ष निश्चितच विचार करणार आहे.
हा हा
जे निष्ठावंत आहेत, बऱ्याच वर्षापासून पक्षासाठी काही देणं आहे, समाजासाठी काही देणं आहे, याच्यासाठी झगडणारे जे लोक आहेत माझ्यासारखे, त्या लोकांचा निश्चित पक्षामार्फतही विचार होणार आहे. मी या मतदारसंघासाठी नवीन चेहरा म्हणून नाही, माझ्याकडे आरोग्याच्या माध्यमातून किंवा सामाजिक प्रश्नाच्या माध्यमातून सर्वच लोक जवळपास माझ्याकडे येऊन गेलेले आहेत.
हा
त्यांचे कार्य करण्याचा, त्यांचा प्रश्न सोडवण्याचा मी प्रामाणिकपणे कित्येक वर्षापासून प्रयत्न करतो आणि निश्चितच याचा फायदा पक्षाला होईल, याचा फायदा समाजाला होणार आहे पुढे.
बरोबर. डॉक्टर साहेब, संत सेवालाल महाराजाची जयंती, शासकीय जयंतीला सुट्टी पाहिजे, तर शासकीय जयंती आतापर्यंत बरेच आपले 25 वर्षापासून कार्यरत असलेले आपले मंत्री महोदय कॅबिनेट दर्जा आहे त्यांच्याकडे संत प्रत्येक पैगंबर सुट्टी मिळाली, आंबेडकर जयंती सुट्टी आहे, प्रत्येक जयंत्याच्या महापुरुषांच्या सुट्ट्या आहे. त्याचप्रमाणे संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त शासकीय सुट्टी दिली पाहिजे, हे तुम्ही मान्य निवडून आल्यावर मानसाल का सर त्याबद्दल?
निश्चितच समाजाचं हे प्रश्न, समाजाची जी ज्याला आपण अशा या अर्थानं म्हणू की समाजाची जी आस्था आहे, जिथं आस्थेला ठेच पोहोचू नये असे कार्य मी निश्चितच करणार आहे.
हा हा
आणि समाजाची आस्था जोपासण्यासाठी जर समजा संत सेवालाल महाराजांच्या शासकीय सुट्टीसाठी जर बंजारा समाजाला संघर्ष करावा लागत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवाची बाब नाही. मागे उमरीच्या एका मुलाने पायी दिंडी काढून उन्हातानात फिरून मुंबईला जाऊन मुख्यमंत्र्याला निवेदन दिले, शासकीय सुट्टी आम्हाला संत सेवालाल महाराज जयंती निमित्त हवी आहे.
हा
तर मित्रांनो, आपल्याला मी आवर्जून सांगू इच्छितो की ज्या समाजाचे मंत्री, आमदार, पालकमंत्री आहेत, या लोकांनी असताना सुद्धा सर्वसामान्याला नुसत्या जयंतीच्या सुट्टीकरिता संघर्ष करावा लागत असेल तर यापेक्षा आमचं अवभाग्य नाही.
बरोबर, मंत्री असून काय फायदा आहे, उपयोग काय? बरोबर.
निश्चितच निश्चित. तर या सर्वावर जनसामान्यांनी, समाजाने यावर विचार करावा व योग्य प्रतिनिधी देऊन आपलं भलं करून घ्यावा, एवढीच माझी सदिच्छा आहे.
तर शेवटचा प्रश्न डॉक्टर साहेब, गेल्या 25 वर्षापासून आपल्या भागाचे आमदार आहेत, राज्यमंत्री राहिले, कॅबिनेट मंत्री आहेत आज, परंतु दिग्रस नेर दारव्हा मतदारसंघामध्ये एक कारखाना नाही, फॅक्टरी नाही, ज्या कारखान्यामध्ये लोक 50, 100, 200 काम करेल असे कारखाने नाही, फॅक्टरी नाही काढले आपल्या मंत्री महोदयाने, म्हणून लोक नाराज आहे. ते प्रश्न जे तुम्ही पहिले म्हटला, जे ऊसतोडीसाठी लोक जात आहेत पुण्याला, औरंगाबादला, तिकडे इटाच्या कारखान्यावर लोक जात आहेत, आपल्या भागातले लोक तिकडे जात आहेत, मग तुम्ही काय करताय? विकास पुरुष, विकास पुरुष, विकासाच्या नावावर भकास चालू आहे, याबद्दल थोडं शेवटचा प्रश्न आहे सर.
मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे, बरेचसे महाराष्ट्रातील जे उद्योगधंदे आहेत ते गुजरातला पळून नेले.
हा,
गुजरातला उद्योगधंदे गेले, त्या कारणामुळे महाराष्ट्राची अधोगतीच होत आहे. आणि महाराष्ट्र फार सक्षम आणि आपल्या उपराजधानी आहे. उपराजधानीच्या विचार जर केला तर बरेच सारे धंदे, उद्योगधंदे, मोठ्या मोठे कारखाने आपल्या राज्यामध्ये असायला पाहिजे. परंतु अवभाग्य असं आहे की इथले सर्वच उद्योगधंदे मोठे मोठे गुजरातकडे पळून नेण्याचा मानस मागील काही दिवसापासून होत आहे. परंतु आमचे मंत्री महोदय त्यासाठी सक्षम नाहीत का? त्यांनी यासाठी प्रयत्न केले नाही का? असे बरेच प्रश्न समाजाला, लोकांना पडत आहेत. आणि या सर्व प्रश्नाची उत्तरे मतदाता आपल्या मतपेटीतून देणार आहे. म्हणून प्रत्येक जागी परिवर्तनाची नादी ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
क्या बात है, वाह वाह वाह.
आणि परिवर्तन समाज घडवून आणणार आहे, परिवर्तन मतदाता घडवून आणणार आहे, तो मतपेटीतून घडवून आणणार आहे.
हा हा हा,
आणि मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो, याच्यासाठी मशाल हाच एकमेव पर्याय आहे आणि दारव्हा दिग्रस नेरमध्ये मशाल पेटल्याशिवाय राहणार नाही.
क्या बात है, वाह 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 वाह. धन्यवाद डॉक्टर उत्तम दादा राठोड साहेब. मित्र, डॉक्टर उत्तम दादा राठोडचा संपर्क दौरा चालू झाल्यापासून आपले प्रास्ताविक पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री यांच्या पायाखालची वाळू घसरली. परवाच्या दिवशी म्हणजे रविवारी 22 जुलै रोजी धनज, नेर तालुक्यातील धनज माणिकवाडा येथे शेतकऱ्याचा मेळावा झाला मोठा. महाराष्ट्र राज्य किसान सभेने मोठा मेळावा घेतला. त्या ठिकाणी बरेचसे शेतकरी हजर होते त्या फकीरजी महाराजाच्या मंदिरामध्ये. त्या ठिकाणी सुद्धा मी स्वतः गेलो होतो त्या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून शेतकऱ्याला. त्या ठिकाणी म्हणत बा उत्तम दादा राठोड दिग्रसचे तुमची आम्ही बाईट पाहिली, त्यामुळे इकडे तर आमच्या इकडे म्हणजे आता म्हणजे काही पाण्यात देऊन दिसत आहे म्हणे आम्हाला संजय भाऊ राठोडचं. मग त्या ठिकाणी लोक म्हणत आहे आम्हाला, याच्यावरून असं स्पष्ट होते की उत्तम दादा राठोड यांना जर तिकीट पक्षाची मिळाली तर त्यांचा निश्चित विजय आहे, यातली काही शंका नाही. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ.